आधीच टेन्शन मध्ये इंग्लिश मध्ये नको बाबा बोलू. तुला काय बोलायचे ना ते मराठीत बोल.
अरे टेन्शन कशाला घेतो, काय झालं सांग.
काय ना काही काम धंदा नाही, वर्दी नाही.
कशाला टेन्शन घेतोय, मी आहे ना. ये पुण्याला, तुला काम लावतो चांगलं ते पण.
खरं काम देणार का मला?
हाय पिंकी.
चॉकलेट तू इकडं
हा, तू काय करते इथं?
बस, सेल्फी काढते.
सेल्फी बघू कशी काढते.
हम्म. काढते अशीच. तू काय करतो इकडं?
मी वय तुलाच भेटायला आलोय.
हा का?
हा,
गिफ्ट देणार होतास ना काहीतरी?
आयफोन ना?
हो.
मी त्याला 14 प्लस दिलाय, तुला तर 15 प्लस आणलाय.
हा का? कुठं?
डोळे बंद कर, खोलायचे नाही अजिबात, चिटिंग बिटिंग नाही.
हो. नाही.
म्हणजे तू जायचा निर्णय घेतलाच होय रसाच्या?
हो, मी चाललोय पुण्याला.
अरे नको जाऊ, ऐक जरा माझं मी सांगितलेलं. का आहे त्या पुण्याला मला सांग बरं.
मग इथं तरी काय गावात?
ही तर माणसं जगते तीच ना कशी ना कशी.
बघ आई, आता इतके दिवस तूच म्हणत होती ना काहीतरी कामधंदा कर, DRIVER की सोड. आता कामाला चाललोय तर तो अडवू नको उगीच.
अरे तुला कर म्हणलं होतं मी, पण कुठं कर म्हणलं होतं? हिथंच कुठल्या तरी कंपनीत र. पुण्याला जा म्हणलो ना तू.
मला नाही इथं राहायचं आई, जाऊ दे मला ग बस.
आई,
का ग?
सचिन कुठे गेले तो?
का ग, तुझं काय काम आहे?
काय नाही, देवाला जायचं होतं, गाडी भाड्यानं पाहिजे होती.
होय, मग गावातला बघ की बदली DRIVER दुसरा कोणतरी.
अहो पण सचिन यांची गाडी घेऊन जायची होती.
पुण्याला गेलाय तो.
पुण्याला?
आणि ती बी कायमचा.
काय?
हो.
आणि मला नाही सांगितलं त्यांनी.
आणि तुला काय सांगल हो त्यो?
ते पण खरंय म्हणा, मला का सांगतील.
अहो, तुम्हाला काय माहिती आहे का?
काय काय झालं? काय गेलं काय कोण गावात?
अहो, ती सच्या बॅग भरून पळून गेलाय.
सच्चा कुठे DRIVER?
हो.
चल बस कर गाडी, चल बस घरी चल.